मित्रांनो, जंगलाचा राजा कोण? अर्थातच सिंह. त्याच्याशी तुलना करता येईल असा कोणताही प्राणी नाही. त्याचा दरारा संपूर्ण जंगलावर असतोच. प्रत्येक श्वासात ताकद, प्रत्येक पावलात भीती निर्माण करणारा तोच असतो जंगलाचा राजा म्हणजे सिंह. पण जर तुम्हाला सांगितलं की दहा सिंह एकत्र येऊन सुद्धा एका म्हशीला हरवू शकलेले नाहीत, तुम्हाला विश्वासच बसणार नाही. पण मित्रांनो, हे खरं आहे. याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. चक्क ही म्हैस दहा सिंहावर भारी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. या थरारक घटनेत एकट्या म्हशीनं ज्या पद्धतीने सिंहांना धूळ चारले ते पाहून तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ जंगलातील एका गवताळ प्रदेशात शूट करण्यात आलेला आहे. सुरुवातीला असं दिसतंय की पाण्याच्या काठावर उभी असलेली म्हैस शांत आणि निष्पाप वाटते, मात्र काही क्षणातच तिला दहा सिंहांनी घेरलेलं आहे. सिंहांच्या डोळ्यात भूक दिसत होती. त्यांच्या हालचालीमध्ये देखील मांसांच्या तुकड्याची चाहूल होती. हळूहळू त्यांनी म्हशीभोवती फास आवळायला देखील सुरुवात केली. सिंह एका मागोमाग एक हल्ला करण्यास पुढे देखील सरकलेत. मोठमोठे डरकाळ्या फोडत म्हशीला पाण्याच्या बाहेर खेचण्याचा प्रयत्न करत. वाटलं होतं आता ही म्हैस संपली, पण इथेच खरी कहाणी सुरू झालेली आहे. त्या निष्पाप दिसणाऱ्या म्हशीने जे पुढे केलेले आहे ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही आहे. एका सिंहाने पुढे जाऊन म्हशीच्या अंगावर झेप घेतली, मात्र क्षणार्धात म्हशीने मागे वळून शिंगांचा जोरदार असा प्रहार केला. सिंह हवेत उडाल्यासारखा मागे फेकला गेला. त्याला पाहून बाकीचे सिंह सावध झाले, पण अजूनही त्यांनी हार मानली नव्हती. त्यांनी पुन्हा एकत्र येऊन हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण मित्रांनो, इथंही म्हैस काही साधी नव्हती. ती पुन्हा पाण्यात घुसली. सिंहांना माहिती होतं की पाणी त्यांच्यासाठी धोकादायक आहे. तिथे त्यांचा वेग कमी होतो, त्यांची पकड सुटते. हेच पाहून म्हशीने पाण्यातूनच हल्ले करण्यास सुरुवात केली. जेव्हा अजून एक सिंहाने तिच्यावर झेप घेतली तेव्हा तिने जोरदार शिंगाचा फटका मारला आणि तो सिंह देखील मागे फेकला गेला. असे एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल तीन चार वेळा असं घडलं. प्रत्येक वेळी सिंहाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्या म्हशीने शिंगांचा वापर करून त्यांचा प्रतिकार केला. हळूहळू सिंहाची हिंमत खचली. त्यांना कळून चुकलं की ही काही साधी शिकार नाही. त्यांनी शेवटी माघार घेतली आणि म्हैस विजयी झाली. ही अनोखी आणि रोमांचक लढत पाहून तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा. जंगलाचा राजा खरा कोण? तुमची देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या I S S sports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.